Manoj Jarange Patil हत्या कट प्रकरण पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात धगधगत आहे आणि यावेळी वादाचा केंद्रबिंदू ठरलाय तो म्हणजे जामिनावर सुटलेला आरोपी अमोल खुणे. काही महिन्यांपूर्वी माझी सुपारी दिली असा थरारक आरोप करत मनोज जरांगे पाटील यांनी थेट माजी मंत्री Dhananjay Munde यांचं नाव घेतलं होतं. अडीच कोटींच्या सुपारीपासून ते विष, गोळी आणि अपघातापर्यंतचं कथित कट उघड करत त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरवला होता. त्या आरोपानंतर अटक झालेल्या तिघांपैकी एक असलेले अमोल खुणे आता जामिनावर बाहेर आले असून त्यांनीच या प्रकरणाला धक्कादायक वळण दिलेलं आहे. मी निर्दोष आहे, माझी नार्को टेस्ट करा, S I T चौकशीत सगळं उघडं होईल असं थेट आव्हान देत खुणे यांनी जरांगे पाटलांवरच खोटे आरोप केल्याचा पलटवार केलेला आहे. इतकंच नाही तर अब्रू नुकसानीचा दावा देखील ठोकण्याची भाषा करत त्यांनी पुढील काही दिवसात मोठा खुलासा करणार असल्याचं संकेत दिलेले आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडेवर अद्याप चौकशीही न झाल्यानं संशय अधिक गडद होत आहे. खरंच हत्या कट होता की हे सगळं राजकीय खेळीचं नवं प्रकरण आहे? आरोपीच आरोपीवर बोट दाखवत असताना सत्य नेमकं कोणाच्या बाजूने आहे हा प्रश्न आता महाराष्ट्राला अस्वस्थ करत आहे. नेमकं काय म्हणाले खुणे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेऊयात. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात प्रचंड खळबळ उडवणाऱ्या मनोज जरांगे पाटील हत्या कट प्रकरणाला पुन्हा एकदा वेगळी दिशा मिळालेली आहे आणि या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी एक असलेल्या अमोल खुणे यांना अखेर न्यायालयानं जामीन मंजूर केला असून जामिनावर बाहेर पडताच त्यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांच्यावर पलटवार करत नवं वादळ उभं केलंय. काही महिन्यांपूर्वी जरांगे पाटील यांनी माजी मंत्री Dhananjay Munde यांनी आपल्याला संपवण्यासाठी सुपारी दिल्याचा गंभीर आरोप केला होता. त्याच आरोपांच्या केंद्रस्थानी असलेले अमोल खुणे आता स्वतः निर्दोष असल्याचा दावा करताय. जरांगे विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा इशारा त्यांनी देत त्यामुळं आधीच गुंतागुंतीचं असलेलं हे प्रकरण आणखीन तापण्याची चिन्ह दिसत आहे. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात तीन महिन्यांपूर्वी झाली होती. मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रमुख नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असल्याचा दावा अचानक समोर आला. जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी जालना जिल्हा पोलीस अधीक्षकांना एक पत्र देत जरांगे पाटील यांची हत्या करण्याचा कट रचला जात असल्याचा आरोप केला होता. या पत्रानंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली होती. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हा दावा आल्यानं वातावरण अधिकच तणावपूर्ण झालं होतं. याच काळात सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता.
या व्हिडिओमध्ये दादा गरुड नावाचा व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांना संपवण्यासाठी Dhananjay Munde यांनी सुपारी दिल्याचा आरोप करण्यात आला होता. तसा दावा त्यामध्ये करताना तो दिसत होता. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण प्रकरणाला राजकीय वळण मिळालं. मनोज जरांगे पाटील यांनी हा व्हिडिओचा दाखला देत थेट Dhananjay Munde यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला जीवे मारण्यासाठी अडीच कोटी रुपयांची सुपारी देण्यात आली असून त्यासाठी विविध मार्गांचा विचार करण्यात आला होता. यामध्ये अन्नामध्ये विष देणं, गोळी झाडून हत्या करणं किंवा अपघात घडवून आणणे अशा पद्धतीनं कट आखला गेल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. या आरोपानंतर Dhananjay Munde यांनी परळीत पत्रकार परिषद घेत सर्व आरोप फेटाळून लावले. आपण अशा कोणत्याही कटात सहभागी नसल्याचं सांगत माझी नार्को टेस्ट घ्या असं थेट आवाहन त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलं होतं. यावर मनोज जरांगे पाटील यांनीही तत्काळ प्रतिसाद देत आपण नार्को टेस्टसाठी तयार असल्याचं जाहीर केलं आणि पोलिसांकडे तशी लेखी मागणी देखील त्यांनी केली. मात्र यानंतर नार्को टेस्टचा मुद्दा पुढे सरकला नाही. Dhananjay Munde स्वतः नार्को टेस्टसाठी पुढे न आल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार सवाल उपस्थित केले. मी तयार आहे, मग ते का पुढे येत नाहीत, असा प्रश्न त्यांनी सभांमधून आणि माध्यमांसमोर विचारला. या प्रकरणात जालना पोलिसांनी तपास करत कांचन साळवे, अमोल खुणे आणि दादा गरुड या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक केली. विशेष बाब म्हणजे अमोल खुणे हे मनोज जरांगे पाटील यांचे पूर्वीचे सहकारी होते. त्यामुळं हा कट आतल्या व्यक्तींमार्फतच रचला गेला का, असा संशय व्यक्त केला जात होता. जरांगे पाटील यांनी सातत्याने असा आरोप केला की Dhananjay Munde यांना राजकीय वजनामुळे चौकशीपासून दूर ठेवण्यात आलं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे गळ घालून मुंडेंनी स्वतःला चौकशीतून वाचवलं असा आरोप देखील त्यांनी केला. मात्र पोलिसांनी या आरोपावर ठोस भूमिका जाहीर केली नव्हती. तीन महिन्यानंतर आता या प्रकरणाला नवा ट्विस्ट मिळालेला आहे. अमोल खुणे यांना न्यायालयाकडून जामीन मंजूर झालाय. जामिनावर बाहेर येताच खुणे यांनी आक्रमक भूमिका घेतलेली असून त्यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांच्यावर खोटे आरोप केल्याचा दावा केलेला आहे. माझी आणि मनोज जरांगे पाटील यांची नार्को टेस्ट करा, कोणतीही चौकशी करा, मी त्यासाठी तयार आहे, असं खुणे यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे त्यांनी Dhananjay Munde यांच्याशी आपला कोणताही संबंध नसल्याचा दावा केलेला आहे. माझा आणि Dhananjay Munde यांचा सी डी आरमध्ये कोणताही संपर्क आढळलेला नाही, हे सगळं एस I T चौकशीत स्पष्ट होईल असं सांगत त्यांनी सर्व आरोप फेटाळलेले आहेत. इतकंच नव्हे तर अमोल खुणे यांनी पुढील दोन ते तीन दिवसात मोठा खुलासा करणार असल्याचं जाहीर केल्यामुळं या प्रकरणाबाबत पुन्हा एकदा चर्चांना उधाण आले.
मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आरोप खरे होते की राजकीय दबावातून किंवा अंतर्गत मतभेदांमुळे हे प्रकरण उभं राहिलं, यावर आता नव्यानं चर्चा सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील मात्र आपल्या भूमिकेवर ठाम असून Dhananjay Munde यांच्यावर कारवाईची मागणी करत आहेत. या संपूर्ण प्रकरणामुळे राज्यातील राजकारण, मराठा आंदोलन आणि कायदा सुव्यवस्थेवर मोठे प्रश्न उपस्थित झाले आहेत. एकीकडे एखादा आंदोलनाचा नेता आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगतो, तर दुसरीकडे आरोपी जामिनावर सुटून आरोप फेटाळताना आणि उलट दावा ठोकण्याची भाषा करतात. कायदा सर्वांसाठी समान आहे का, हा प्रश्न त्यानिमित्तानं पुन्हा एकदा जनतेतून विचारला जातो. आता अमोल खुणे यांच्या संभाव्य खुलाशाकडे सर्वांचं लक्ष लागलं असून S I T चौकशी काय निष्कर्ष काढते आणि या प्रकरणात आणखीन कोणते धक्कादायक तथ्य समोर येतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील हत्या कट प्रकरण सध्या तरी संपलेलं नसून उलट ते अधिक गुंतागुंतीचं आणि राजकीयदृष्ट्या स्फोटक बनत चाललेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये काय खुलासा होतो यावर देखील आपलं बारीक लक्ष असणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय, माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.